लोकदक्ष मराठी न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. 35वी जळगाव जिल्हा पोलीस क्रीडा स्पर्धा 2024 या दिनांक 2/12/2024 ते दिनांक 4/12/2024 या कालावधीत पोलीस कवायत मैदानावर आयोजित करण्यात आल्या होत्या. सदर स्पर्धेचा शुभारंभ 2/12/2024 रोजी झालेला होता. सदर स्पर्धेत आज दिनांक 4/12/2024 रोजी सदर स्पर्धेचा समारोप व बक्षीस वितरण समारंभ माननीय डॉक्टर श्री व्ही. एल. माहेश्वरी, कुलगुरू, कवयित्री बहिणाबाई उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ, जळगाव यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला असून सदर बक्षीस वितरण समारंभचे अध्यक्ष जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर माहेश्वर रेड्डी व विशेष उपस्थित श्रीयुत किशोर चौधरी, छत्रपती पुरस्कार विजेते व अरब पोलीस अधीक्षक चाळीसगाव श्रीमती कविता नेरकर यांच्या उपस्थितीत पार पडला. सदर क्रीडा स्पर्धांमध्ये पोलीस मुख्यालय जळगाव, भुसावळ, चाळीसगाव, पाचोरा, चोपडा, अमळनेर, फैजपूर, मुक्ताईनगर या विभागातील पुरुष व महिला अशा एकूण 125 खेळाडूंनी भाग घेतला होता. या स्पर्धा अतिशय अटीतटीच्या झालेल्या असून यावर्षी वैयक्तिक खेळांमध्ये धावणे, उंच उडी, कुस्ती, गोळाफेक, वेटलिफ्टिंग, भाला फेक, जुडो, स्विमिंग, बॉक्सिंग इत्यादी वैयक्तिक व हॉकी, फुटबॉल, कबड्डी, व्हॉलीबॉल यासारख्या सांघिक क्रीडा स्पर्धांचे आयोजित करण्यात आले होते. या सर्व स्पर्धांमध्ये जिल्ह्यातील खेळाडूंनी अतिशय उत्साहाने भाग घेतल्यामुळे या स्पर्धा अत्यंत सुरक्षित झालेल्या असून सदर स्पर्धांमध्ये भाग घेतलेल्या खेळाडूंनी यशाच्या दिशेने भावनेने खेळल्यामुळे स्पर्धा अत्यंत प्रेक्षणीय झाल्या आहेत. तर बक्षीस समारंभात 100 मीटर पुरुष स्पर्धेत कॉन्स्टेबल समीर पठाण व 100 मीटर महिला स्पर्धेत पोलीस कॉन्स्टेबल अश्विनी कोंडके यांना बेस्ट प्लेयरचे बक्षीस देण्यात आले. जिल्ह्यातील विजयी संघ व खेळाडू आगामी परिक्षेत्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये सहभागी होतील. सदर क्रीडा स्पर्धा यशस्वीरित्या पार पडण्यासाठी शहरातील विविध क्रीडा संस्थांचे प्रतिनिधी, पंच, क्रीडापटू तसेच या स्पर्धांचे प्रसिद्धी देणारे विविध प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी या सर्व सहकार्य लाभले.
जळगाव जिल्हा पोलीस दल.
लावून घे त्याचा रस्ता लावून घे.
डॉक्टर व्ही. एल. माहेश्वरी सरांची टीम या ठिकाणी तयार आहे आणि त्याचबरोबर पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी.
आपण टाळ्या वाजवून त्यांना प्रोत्साहित करायचं. खूपच रोमहर्षक, रोमांचित करणारा हा प्रसंग.
क्या बात है, जोर लगा के.
महेश्वर रेड्डी सर खूपच वेगाने त्यांना ओढतायत आणि हा सामना खरंच खूप रोमांचक झालेला आहे.
क्या बात, क्या बात, क्या बात.
अशा प्रकारे पुन्हा आपल्या विजयाची मोहर या ठिकाणी त्यांनी नोंदवलेली आहे.
मला वाटतं या ठिकाणी
बोगस रांगोळी खराब केली म्हणून.
या ठिकाणी पुन्हा आपले पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी सरांची टीम या ठिकाणी.
हा रस्ते गुंडाळलो गुंडाळलो पुरं.
यानंतर कबड्डी पुरुष संघ.
कबड्डी पुरुष संघ, मुख्यालय विभाग जळगाव. तृतीय कृष्णांत पिंगळे, SDPO Bhusawal. Sight air rifle द्वितीय, साईट एअर रायफल द्वितीय श्रीयुत संदीप. यानंतर साईट एअर रायफल. महाराष्ट्र विद्यापीठाचे कुलगुरू यांना की त्यांनी साईट एअर रायफल्स प्रथम डॉक्टर महेश्वर रेड्डी सरांना या ठिकाणी सन्मानित करा.
साईट एअर रायफल स्पर्धेत प्रथम क्रमांक
ही खूप महत्वाची असते.
डॉक्टर महेश्वर रेड्डी सर, हे उत्कृष्ट उदाहरण आहे आमच्या कॅप्टनचं.
येस. रायफल तृतीय PSI Shriyut Rahul.
पण साईट रायफल, टाळ्या होऊन जाऊ देत. तृतीय क्रमांक राहुल राजपूत PSI. त्यानंतर द्वितीय क्रमांक PSI Chandrakant Dhanke, PSI Chandrakant Dhanke, open sight air rifle या प्रकारामध्ये द्वितीय पारितोषिक. PI Bharat Chaudhari sir, open sight air rifle या प्रकारामध्ये प्रथम क्रमांक.
पोलीस महिला पोलीस कॉन्स्टेबल 3509 अश्विनी कोंडके.
अश्विनी कोंडके, नेमणूक RCP Jalgaon. आणि त्यानंतर बेस्ट ॲथलीट पुरुष, बेस्ट ॲथलीट पुरुष पोलीस समीर कासम पठाण, QRD.
शिंदे हे जनरल चॅम्पियनशिप जळगाव विभाग चॅम्पियनशिपचा पुरस्कार स्वीकारणार आहेत. सोबत जळगाव विभागाचे सर्व अंमलदार संघनायक पंकज शिंदे यांच्या नेतृत्वात जनरल चॅम्पियनशिप मान्यवरांच्या हस्ते स्वीकारलं.
या ठिकाणी खूप सुंदर असा हा पोलीस बँड पथक आहे, ज्याचं क्रीडा स्पर्धा 5 या ठिकाणी जे पदसंचलन झालं असेल, संचलन करता या ठिकाणी.